वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. दुःखाचं निराकरण करून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखाची भरभराट करणाऱ्या मंगलमूर्ती महागणपती राजूरच्या गणपतीच्या दर्शनासाठी आम्ही सहकुटुंब बाईकवरून प्रवास करत राजूरच्या दिशेने आम्ही निघालो. छत्रपती संभाजीनगरवरून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. निसर्गरम्य अशा वातावरणातून आम्ही टू व्हीलरवरून प्रवास करत पुढे पुढे निघालो आणि जालना क्रॉस करून आम्ही आता समोर पुढं आलो आहे. बघा, हा समृद्धी महामार्ग आहे आणि महाराष्ट्राला वरदान ठरणारा असा हा समृद्धी महामार्ग आपण पाहतात. या मार्गाच्या ब्रिज खालून आम्ही पुढे गेलो आणि हा समोर पाहताय हे राजुरीचं महागणपतीचं मंदिर आहे आणि प्रशस्त असं हे प्रांगणामध्ये विविध प्रकारचे स्टॉल आहेत. इथे गणपतीच्या पूजेसाठी लागणारे स-, सर्व साहित्य, दुर्वा असेल, अष्टगंध असेल, श्रीफळ असेल, हे सर्व आम्ही साहित्य घेऊन आता मंदिराच्या दिशेने आम्ही निघालो आणि गणपतीच्या नामाचा जयघोष करत आम्ही पुढे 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 निघालो. आणि समोर जे दिसते ते आकर्षक असं मार्बलचं सुबक असं रेखीव आणि आखीव असं हे मंदिर आहे. आता आपण समोर पाहतात अष्टविनायकाचं प्रतीक असणारं ही अष्टकोन साधणारं असं हे प्रवेशद्वार आणि भव्य असं हे प्रवेशद्वार. आणि हा आपण समोर पाहतात महागणपतीचं हे मंदिर आहे आणि किती आकर्षक आणि सुंदर आखीव रेखीव असं हे बांधलेलं. आणि या प्रवेशद्वारातून आपण सरळ आत आलो की पुढे या पायऱ्या चढून वरती जायचं आहे आणि या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण आप आल्यावर हा सभोवतालचा आपण परिसर पाहतात. किती सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे आणि ही भक्तांची रांग महागणपतीच्या दर्शनासाठी इथं उपस्थित आहे. आणि हा समोर जो आपण पाहताय ना तो प्रदक्षिणा मार्ग आहे, रेल्वे ट्रॅक आहे की या रेल्वे ट्रॅकवरून, अ, भाविकांना या मंदिराची प्रदक्षिणा होते. आणि आपण आता सध्या मंदिरामध्ये आहोत.
दुःखाचं निवारण
निवारण करणाऱ्या महागणपतीचं सहकुटुंब दर्शन घेण्याचा योग आम्हाला लाभला. आपण आता या मंदिराचे व्यवस्थापक यांच्याकडून या मंदिराविषयी आणि महागणपतीचं चरित्राविषयी आपण माहिती थोडक्यामध्ये ऐकूया.
मी भरत अनंत लोहार, साहित्य पंढरी यूट्यूब चॅनल. आपण आता आहोत राजूर येथील महागणपती हे तीर्थक्षेत्र आहे. जालन्यापासून अवघ्या अठ्ठावीस किलोमीटर अंतरावरचं हे तीर्थक्षेत्र आहे आणि आपल्याला या तीर्थक्षेत्राबद्दल माहिती देत आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
बाळा तुळशीराम तांगडे.
अष्टविनायकाची न न इतर ठिकाणी सुद्धा मंदिर आहेत, पण हे एक आगळं वेगळं असं मंदिर आहे.
हो. हां, हे साडे
महागणपती म्हणून ह्या महाराष्ट्र राज्यातलं एक सुप्रसिद्ध असं मंदिर आहे.
सुपर महागणपती राजूर.
तर या महागणपतीविषयी तुम्ही काही सांगू शकाल?
नवसाला पावणारा गणपती हा महागणपती राजुरेश्वर हा साडेतीन पीठापैकी पूर्ण पीठ आहे.
साडेतीन पीठापैकी मोरगाव, चिंचवड, पद्माला आणि राजूर. राजूर हे नाभिक स्थान आहे, मोरगावला स्थान आहे, चिंचवडला हृदयस्थान आहे आणि पद्माला पाय, पदस्थान म्हणजे पाय. असे साडेतीन पीठ गणपतीचे आहे.
इथला उत्सव कधी असतो असा एक मोठा उत्सव?
उत्सव आपला माघ शुद्ध स चतुर्थीला असतो जन्मोत्सव हा गणेश.
हां, म्हणजे गणेश जयंतीच्या वेळेला हा उत्सव असतो इथं.
आता एक फेब्रुवारी राहील माघ शुद्ध चतुर्थी.
हां हां हां
सकाळी महापूजा होती, संध्या दुपारी बारा वाजता जन्मोत्सव होतो, संध्याकाळी पालखी निघते.
हां. आणि इतर वेळेला स अंगारकी असेल, संकष्टी चतुर्थी असेल, भरपूर गर्दी असते.
अंगारिकेला पब्लिक भरपूर असते आणि प्रत्येक चतुर्थीला बी पब्लिक भरपूर असतात.
धन्यवाद, धन्यवाद.
काढला का असं काढलं का?
माझं नाव संभाजी पठाडे, ने राहणार नेवासा, जिल्हा अहमदनगर येथून आलो आहोत. हे राजूरचं जे देवस्थान आहे हे फार प्राचीन आहे. पहिलं मंदिर छोटंसं होतं. कालांतराने जसजसं याचा जीर्णोद्धार झाला, भाविकांची श्रद्धा भक्ती वाढत गेली, तसं ह्या मंदिराचा बी कायापालट झाला. हा गणपती नवसाला पावतो. या गणपतीची सेवा करणारे विश्राम बाबा हे सरस्वती वॉच होते. विश्राम बाबांना ज्या ज्या वेळेस राजूर गणपती येथे दर्शनासाठी येत होते, ते एका मारवाड्याशी इथं कामाला होते आणि ते गणपतीची एवढी श्रद्धा आणि भक्ती होती त्यांच्यावर, तर ते मालक त्यांना सुट्टी जर देत नसेल तर स्वयं हे गणपती स्वतः तिथे जाऊन त्या मारवाड्याच्या शेतामध्ये काम करत असत, मोठा हाकत असत. आणि आजही विश्राम बाबाला एखाद्याला गायक वा हो व्हायचं असेल गायनामध्ये, तर आज विश्राम बाबांची तिथे समाधी आहे. त्या समाधीवरती जर कोणी दर्शन करून आलं, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी, तर तिथे त्याचा कंठ आवाज हा लता मंगेशकरसारखा निश्चितच होतो. आणि विश्राम बाबा हे हे परम श्रद्धेय स्थान सिद्ध पुरुष होऊन गेले. या जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात हे स्थान येतं. सर्व देवी देवतांनी गणपतीला आशीर्वाद दिलेले आहेत आणि गणपती आदी अनादी अंत, गणेशजी हे आदी आहेत म्हणून. आणि निश्चितच आपल्या जिभ्यावर सरस्वतीचं देवस्थान, तीन बुद्धीचे देवता आहेत, हनुमान हनुमानजी आहेत, सरस्वती आहे आणि गणपती आहे. ज्यांना अगदी आपली जिभ्या स्वच्छ करायची असेल, सुंदर करायची असेल, आपल्याला लोकांनी मानलं पाहिजे, जगात प्रसिद्ध व्हायचं असेल, त्या तिन्हीपैकी एका देवतेचं आपण निश्चितच स्मरण केलं पाहिजे आणि त्यांचं जप तप अनुष्ठान केलं पाहिजे. एवढे बोलून मी आपल्या यूट्यूब चॅनलला धन्यवाद देतो. असेच आपल्या यूट्यूब चॅनलची उत्तरोत्तर प्रगती हो.
विघ्नहर्त्या गणेशाचं दर्शन आणि आशीर्वाद घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आणि वाटेमध्ये इथं आम्ही चहा घेण्यासाठी थांबलो आणि नंतर हे जालन्यामधले एक प्रेक्षणीय स्थळ असं पाहिलं आणि असताबरोबर आम्हीही परतीचा प्रवास संपवून संभाजीनगरमध्ये सुखरूप पोचलो. आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.